सरपंच मॅडम, राठोड मॅडम आणि सर्व मान्यवर आणि इथले शाळेचे मुख्याध्यापक चिंचाणे सर आणि इथले सर्व शिक्षण वर्ग, शिक्षक वर्ग आणि माझ्या माता भगिनींनो आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी सगळ्यांचं तुमचं इथे स्वागत करते. आणि तुम्ही इतक्या संख्येने आलात ना इथे, ही पण खूपच चांगली गोष्ट आहे. खूप खूप तुमच्यासाठी खूप खूप टाळ्या, कारण तुम्हाला माहीत होतं हे नुसतं तर हळदी कुंकू नुसतं करणार नाही, काही ना काहीतरी आम्हाला फी स्पी फूड स्पिनिंग अस स्पून फिडिंग असणार आहे, म्हणजे काही ना काहीतरी ते आम्हाला म्हणतीलच की तुम्ही अजून लक्ष द्या, हे करा सगळंच. पण तुम्ही तरी आलात, तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमच्या मुलांसाठी आलात, हे त्या खूप खूप चांगलं केलं तुम्ही इथे आलात. आता मा आपण ना इंटरॅक्टिव्ह सेशन करू. आई म्हणून आपल्यावर खूप जास्त जिम्मेदारी आहे, हे तुम्ही मानत असाल ना, आई म्हणून आपल्यावर खूप जिम्मेदारी आहे, आहे की नाही? कोणत्या बाबतीत आहे, कसं आहे? आपल्याला मुलांना घडवायचं आहे, त्यांच्यावर संस्कार करायचे, अजून काय आहे जे खूप महत्त्वाचं आहे? मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, व्हेरी नाईस. अजून काय आहे? आपण कोणत्या बाबतीत लक्ष द्यायला पाहिजे जेणेकरून ते पुढे जाऊन चांगले घडतील? आपण घडवतोय, ते वरचा सृष्टीकर्ता तो करतोय, ते आपण मुलाला जन्म दिला की ते त्याचं चालतोय, पण आपण अजून काय एक्स्ट्रा करतोय जेणेकरून ते पुढे जाऊन सत्मार्गाला लागतील आणि चांगलं स्वतःचं जीवन करतील आणि त्याच्याने आपल्याला बरं वाटेल. आरोग्य सांभाळायला पाहिजे, अगदी बरोबर. अजून काय करायला पाहिजे? अजून कसं घडवायला पाहिजे आपण विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना? योग्य संस्कार दिले पाहिजे, अगदी बरोबर. अजून काय केलं पाहिजे? आता मी सांगते, माझ्या माझ्या दृष्टिकोनातून आपण त्यांना निडर होणं शिकवलं पाहिजे. निडर झाले म्हणजे त्याच्यात एक क्वालिटी येईल, ते त्या ते स्वतःचे डिसिजन स्वतः बनवतील, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतील आणि त्यात सर्वात मोठा भाग आहे निडर होणं. आणि ते आपल्याला शिकवायचं आहे मुलांना, निडर होऊन आणि काय गरज आहे तुला पुढे जाऊन काय लागणार आहे ते आपल्याला त्यांना सांगायचं आहे. असं असतं, आपण एखादी वस्तू त्यांना बंबार्ड करतो, हां हे तू कर, हे तू कर, हे तू कर, बट त्याच्यावरून काय, हा एवढे शंभरदा म्हणते ह्याच्यात काहीतरी असेल तथ्य, तू वेळ वेळ वाया घालू नको. तुझा अठरा वर्ष वयापर्यंत तुला जितकं, मुलींसाठी स्पेशली, मुली अठरा वर्ष झाले की आपण म्हणतो आता लग्नाची आली मुलगी, लग्नाची आली, इथे म्हणजे गाव गावाकडे स्पेसिफिकली, पण ज जोपर्यंत आपण तिला सक्षम बनवणार नाही, फायनान्शियली इंडिपेंडेंट बनवणार नाही, नाही तुला हे करायचं आहे पुढे, नाहीतर जशी जशी मी आहे तशी तू बनशील. म्हणजे मी तर चालले, माझं सगळं स- संसार सुरू आहे, सुरळीत आहे, पण मला तुला काहीतरी बनवलेली पाहिजे, मला तुझ्या स्वतःच्या पायावर स्वतःचे निर्णय स्वतः घेताना पाहता पाहायचंय. हे सगळं आपल्या हातात आहे. आई म्हणून आपण त्यांना हे सगळं सांगणं आणि तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी.
झगडायचं हे आपल्याला आहे, इथे आपल्याला झगडं करायचं आहे, आपल्याला इथे भांडायचं आहे की नाही माझी मुलगी शिकणार, ती तिला पुढे शिक्षण करायचं आहे ती करणार, तिला पुढे स्पोर्ट्समध्ये जायचं आहे, नुसतं शिक्षणही नाही तर आपल्याला तिला सगळ्या दृष्टिकोनातून प्रभुत्व करायचं आहे. शिक्षण, बोलणं, क्रीडा, एवढा जेवढा त्याला जास्त स्कोप आहे तिला बाहेर तेवढं ती पाहिल तेवढं तिला चांगलं आहे. स्पेसिफिकली मुलींबद्दल बोलतीये, मुलां आपण पेट्रिआर्कलमध्ये असतो, पितृसत्ताकमध्ये आहोत, किती म्हणलं आपण इक्वॅलिटीकडे जातोय जातोय पण तरी आहोत, त्याला मान्य करायला हवं. आपण आपल्या घरी पेट्रिआर्कल सोसायटी आहे, आपण हे मान्य करायला पाहिजे, म्हणून आपण मुलींकडे जास्त द्यायला पाहिजे, कारण एक मुलगी शिकली घर शिकलं, हे आपल्याला माहिती आहे, हे आपल्याला पाठ आहे की एकदा मुलगी शिकली म्हणजे माझं घर शिकेल. पण आपण ह्याला इम्प्लिमेंट करायचं आहे. आपल्याला जास्तीत जास्त मुली चांगल्या पदावर, जेव्हा तुम्ही आता म्हणताय ना, जेव्हा जेव्हा तुमची मुलगी एका लाल दिव्याच्या गाडीत येईल ना, तुमचा मुलगा मुलगी जे पण तुम्ही तुम्ही हे अठरा वीस वर्ष केलेले सगळे तुमच्या समोर येतील. आज आमचे साहेब आहेत, ते डेप्युटी कलेक्टर आहेत पाथरीमध्ये. आमच्या आई म्हणजे सासूबाई त्या शिक्षिका होत्या अगदी मॅडम सारख्याच, आणि आमचे का आमचे बाबा म्हणजे आमचे सासरे ते कंडक्टर होते. अगदी तुम्हाला सांगते मध्यम वर्गामधून पण मध्यम वर्गामधून आलेले, त्यांनी फक्त एक लक्ष दिलं, माझे माझा मुलगा शिकायला पाहिजे. एवढं बंबार्डिंग केलं, स्वतः कामाला जायच्या, सगळं करायच्या, पण लक्ष शिक्षणाकडे. अभ्यास केला की नाही, जसं मॅडमनी सांगितलं घेऊन बसा, त्या दिवसभर ड्युटी करायच्या, संध्याकाळी म्हणायच्या चल बस अभ्यासाला. हे गरज आहे, हे त्यांना सांगायची गरज आहे की तू चल, तू बस, तू अभ्यास कर, कारण अठरा वर्षानंतर तुला हे सगळं सांभाळायचंच आहे, सगळं पुढे येणारच आहे, पण तुला वय दिलेलं आहे तेवढं तुला तुझा एम टार्गेट फिक्स करायचं आहे की मला हे करायचं आहे, आता मी हे करणार, ह्याच्याशिवाय मी पुढं हलणारही नाही, मी ते करून दाखवणार. हे जर जिद्द अठरापर्यंत आली ना, म्हणतात ना बीज आहे हे, आपण रोवलं तर ते सुंदर झाड होणार आहे, पण आपल्यावर आहे आपण हे बीज कसं रोवतोय. अगदी त्याच प्रमाणात आपल्याला मुलांना घडवायचे, त्यांच्याकडे जेवढं होईल तेवढं लक्ष शिक्षणाकडे द्यायचंय, कारण शिक्षण ही एकच आहे जी निरंतर चालणार आहे, त्याच्यामुळेच बदल येणार आहे घरात. घराची जी सिस्टीम आहे ती त्याच्यामुळेच बदलणार आहे. तो आज ऑफिसर झाला तेव्हा आज आमच्या आईचंच सांगते, त्यांना इतकं हे वाटतंय की आम्ही जे केलेलं ते सगळं शून्य आहे. इतकं म्हणजे तेव्हा जे जेव्हा ते गाडीत येतात त्या लाल लाल दिव्याच्या गाडीत, आपल्या सगळ्यांना क्रेज असतं, आपला मुलगा कलेक्टर, मोठा डॉक्टर, हे सगळं व्हायचं. आपण त्यांना सांगायचं, आपण त्यांना फ्री सोडा, म्हणजे मोठे स्वप्न पाहण्यासाठी त्यांना सांगा तू कर, स्वप्न पहा. असं जरुरी नाही आहे की मोठ्या इंग्लिश मिडियमवाल्यांनी किंवा हे मराठी मिडियमवाल्यांना थोडा सीमित असतो, त्यांना इंग्लिशचा बॅरियर असतो. नाही, हे आपल्या हातात आहे. आपण त्यांना इंग्लिश शिकवू, आपण नसल आपल्याला येत आपण त्यांना क्लास लावू. आणि शाळेतले शिक्षक तर आहेच ना, एवढे जीव लावून, जीव हे करून तो शिकवणारे शिक्षक आहेत. तर तुम्ही फक्त इच्छा तुम आधी तुम्ही म्हणते तुम्ही स्वप्न पहा, माझा मुलगा हे होणार आहे, मग त्यांना सांगा, म्हणजे स्वतः तुम्ही निडर व्हा, त्याच्यामुळे तुम्हाला पाहून ते निडर होते. कारण हे सगळं आईकडून आहे. आई निडर असली, आई बोलण्यात एकदम स्ट्रेट फॉरवर्ड असली तर ते मुलं तसेच होणार. माझी चार वर्षाची मुलगी आहे, मी जसं बोलते ती तसं प्रयत्न करते, मी जसं चालते तसं ती त्रास चाल चालण्याचा प्रयत्न करते. अगदी अनुकरण करतात हे आपली. आपण भिलो ते पण भिणार, मग पुढचं सगळं थांबणार. जसं आपण आहे, जसं आपलं जीवन आहे त्याच्याहून सुंदर जीवन करायचं आहे त्यांचा, तर आपल्याला आत्ता मेहनत घ्यावी लागणार. तुम्हाला त्यांना क शिक्षणाचं महत्त्व, क्रीडाचं महत्त्व सगळं सांगावं लागणार. आणि ती ही सगळ्याच ही तुम्हाला डेडिकेटेडली आहे, म्हणजे आईला, मला सुद्धा. मी शिकवलं तर त्या शिकणार आहेत, नाहीतर नाही शिकणार. नाहीतर त्या तसंच आपण जसे आहोत, आपण कामाला जातोय, परत येतोय, हेच चालणार. मग ऊस सोयाबीन तर आहेच, कुठेच गेले नाही. पण आपल्या हातात आहे हे सगळं. आपण त्यांना कसं बंबार्डिंग करतोय, कसं शिकवतोय आणि कसे स्वप्न पाहायचं शिकवतोय. मोठे स्वप्न पहा, एकदम मोठे स्वप्न पाहायचे, मला हे व्हायचंय, पाहू ना आपण, तुम्ही स्वप्न तर करा मोठे. आपल्याकडे खूप मोठे मोठे महान, जसं सावित्रीबाई फुले झालं, त्यांनी शा शाळा सुरू केली नसती तर आज आपण इथे नसतो. मी स्वतः आता शिकत आहे, माझं पी एच डी सुरू आहे, तर स्वतः शिकत आहे. ही निरंतर क्रिया आहे, म्हणजे शिक शिक्षण आहे, शिक चालूच असणार आहे. तुम्ही त्याच्यातून शिकणार, तुमचे थॉट्स म्हणजे विचार तुमचे तसे बनणार, तुम्ही तुम्ही निर्णय घेण्याच्या क्षमतेत असणार. त्यामुळे तर हे खूप आवर्जून आहे, प्रत्येक मुलींनी मोठे स्वप मुला मुलींनी मोठे स्वप्न पाहिजेत. काही गरज पडली, आपल्याला खूप सारे रिसोर्सेस आहेत ज्याच्याकडून आपल्याला मदत होईल. नुसती आपली फॅमिली बॅकग्राऊंड किंवा माझी शक्ती नाही एवढं खरचण्याची, हे म्हणण्यासाठी आपल्याला हा पर्याय नाहीच आहे. आपल्याला खूप आहेत मदत करणारे. तुम्ही इच्छा तर करा, तुम्हाला तुम्ही म्हणा तर मला हे बनवायचं बनायचं आहे, मला हे ह्या फॅसिलिटी लागणार आहे. तुम्ही नाही हे या शिक्षकवृंद तुम्हाला प्रयत्न करतील, जर तुमच्यामध्ये कॅलिबर आणि मेहनत करण्याची ताकद असेल तर. तुम्ही हार्डवर्क करा. Hard work, there is no replacement for hard work. Hard work केल्याशिवाय तुम्हाला काहीही भेटणार नाही. आणि अगदी डेडिकेटेडली अभ्यास केल्याने तर तुम्ही जे जे तुम्हाला जे हवं आहे ते भेटेल. फक्त अभ्यास हा आहे, पण अभ्यास करावा लागेल आणि ती अभ्यासाची रुची तुम्हाला जनरेट करावी लागेल, बनवावी लागेल, तयार करावी लागेल आपल्या मुलांना. तुला शिकायचंय, तुला हे व्हायचंय, तुम्ही अशा कार्यक्रमात घेऊन जा त्यांना, जेणेकरून ते म्हणतील आज हे हे ऑफिसर आले होते, हा या मॅडम आल्या होत्या, त्यांना बघून आपल्यालाही असं एक दिवस बनायचंय. हे स्वप्न आहे. आपल्याला माहीत नाही आपल्याला कशावरून. आमच्या मुंडे मॅडम म्हणत होत्या, आमच्या सरांनी, मुंडे सरांनी, इथले मुंडे सर आहेत, त्यांनी एकदा ते खुर्चीवर बसले, ते मुख्य त्या, त्या टीचरच्या खुर्चीवर बसले, त्यांना त्यांना रागवलं की खुर्चीवर बसायचं नसते. त्यांनी म्हणलं नाही, मी या खुर्चीवर बसूनच दाखवणार. आज ते शिक्षक झाले. ही असते जिद्द.
ही जिद्द आहे आणि ही इन्स्पिरेशन आपल्याला पाहिजे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला पाहिजे. आणि हे एवढं लक्षात ठेवायचं आहे, कोळशाच्या खाणीतूनच आपल्याला हिरा भेटत असतो, हिरा इथे तिथे भेटत नाही. आणि आपण एकदम चांगल्या जागी असं विचार बिलकुल करायचा नाही की आपण गावात राहतो म्हणून आपल्याला सोयी कमी आहेत. आपल्याकडे खूप समुद्र आहे, समुद्र आहे आपला पूर्ण. आपल्याला घेणं आणि आपण आपल्या विद्यार्थ्याला किती मोठं करू हे आपल्या हातात आहे. कारण आपले लेकरं छोटे, जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत ते आपल्या हातात आहेत, जोपर्यंत. आणि म्हणून आपलं काम आहे त्यांना जास्तीत जास्त शिक्षणाचं महत्त्व, क्रीडाचं महत्त्व. मग आपण आपण ह्या या पूर्ण कॉम्पिटिशनशी सामना करणार आहोत. खूप कॉम्पिटेटिव्ह आहे सगळं. जेव्हा अकरावी बारावी नंतर बाहेर जाल तेव्हा तुम्हाला हे जे तुम्हाला लोड येईल अभ्यासाचा म्हणो किंवा बाहेरच्या जेव्हा कॉम्पिटिशनशी आपण कॉम कॉम्पीट करत असाल तेव्हा, त्यासाठी आपल्याला एक हॉबी पाहिजे, छंद पाहिजे, जेणेकरून आपण अभ्यासही करू आणि त्या छंदालाही जोपासू. छंद पण पाहिजे आपल्या जीवनात. तुम्ही म्हणून लेडीज लोकांनी निडर होणं शिका आणि त्याच्याकरून तुमच्या आकर अनुकरण करून तुमच्या मुली मुलं ते होतील, बोलतील. आणि एक ड्रीम ठेवा, मोठं ड्रीम.